मिळतात ना, ते पैशातून काही पैसे वाचवले आणि तुमच्या सर्वांसाठी शूज खरेदी केले. मोठी गोष्ट आहे की नाही? आपण स्वतःसाठी तर सगळे करतात, पण आपण दुसऱ्याचा जेव्हा विचार करतो ती गोष्ट खूप मोठी असते. आणि हा विचार विद्यार्थ्यांनी केला म्हणून त्यांच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. विवेक कॉलेज आणि प्रोफेसर वर्ग, प्राचार्य मॅडम इतका छान उपक्रम राबवत आहेत आणि एवढं सामाजिक मूल्याची रुजवणूक करत आहात तुम्ही विद्यार्थ्यांमध्ये. म्हणजे विवेकानंदांचं हेच हाच हेतू होता की मला शंभर तरुण दे, आणि त्यावेळी त्यांना मिळाले नव्हते. आता कदाचित आपल्याला हजार काय एक लाख मिळतील. असं जर होत राहिलं तर चला सगळ्यांनी मिळून आपण छान काम करूया. आणि उपस्थित सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजवा आणि सर्वांनी thank you बोला.
Thank you.
Welcome.
एक फोटो काढायचा.
भारत माता की.
My country, all Indians are my brothers and sisters. I love my country and I am proud of its rich and varied heritage. I shall give nothing to be worthy of it. I shall give my parents, teachers and all elders respect and treat everyone with courtesy. To my country and my people, I pledge my devotion in their well-being and prosperity alone lies my happiness. Jai Hind.
Bharat माता की.
Thank you बच्चे. आणि तीन वेळा जय हो सांगायचं. ओके, जोरात, एकदम जोरात. ओके, वन टू थ्री, जय जय हो. ठीक आहे. Okay, one two three, very good. One two three, very good, very good.
Sarpanch साहेब, गावातील सर्व कमिटीतले सगळे सभासदांना आपण असेच यावं, अशी सेवा पुरवावी. अगदी तळागाळातल्या गावापर्यंत आपण आलात, खूप आम्हाला आनंद झाला. मुंबईहून आलात, आपले शतशः आभार.
अहो साहेब, आम्ही दोन हजार सोळा पासून आमचे कॅम्प येते एन एस एसचा.
Very good.
आणि तुमचं मी शब्द सुमनाने स्वागत करीत आहे.
सर्व म्हणजे सर्व उपस्थित मा- मान्यवरांचं शब्द सुमनाने स्वागत तर झालेलं आहे. तुम्ही अशाच पद्धतीने
त्यांना काही नाही, बिनधास्त आहे. त्या मुलीचा ड्रायव्हर बघा कशी हसते बघा. अगदी नैसर्गिक आहे सगळ्यांना.
ॲक्च्युअली नॅचरल.
यांना कसं, यांच्या कलागुणांना थोडी आपल्याला वाव वाव द्यायची, दिशा दाखवायची.
हे आमचे शिक्षिका.